सम्राट अशोक यांच्या 2328व्या जन्मोत्सव आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्तानं nagpur जिल्ह्याच्या सावनेरमध्ये भारतीय परिवर्तनवादी संघ राष्ट्रीय जनजागरण मिशनतर्फे तिसरा जागतिक महासत्ता महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवाचे उद्घाटक nagpurच्या सामाजिक न्याय विभागाचे विभागीय उपायुक्त डॉक्टर सिद्धार्थ गायकवाड यांनी उपस्थितांना संबोधित केलं.
सम्राट अशोक यांनी केलेलं कार्य महान आहे, म्हणून त्यांची गणना जगातील महाशक्तिशाली सम्राटांमध्ये सर्वात उच्च स्थानावर आहे. जगात अनेक शासक सम्राट अशोक यांच्या नीतीचा आजही वापर करत आहेत. ज्या दिवशी सम्राट अशोकांचे विचार प्रत्येक भारतीयांच्या घरोघरी जातील त्या दिवशी भारत जागतिक महासत्ता होईल, ही काळ्या दगडावरची रेष आहे, असं मत nagpurच्या सामाजिक न्याय विभागाचे विभागीय उपायुक्त डॉक्टर सिद्धार्थ गायकवाड यांनी व्यक्त केलं. यावेळी सम्राट अशोक यांच्या 100 प्रतिमा उपस्थितांना भेट म्हणून देण्यात आल्या. तर गावोगावी दरवर्षी सम्राट अशोक यांची अशोक अष्टमी साजरी करण्याचा संकल्पही उपस्थितांनी केला.